भातकुली तालुक्यातील निम्नपेढी प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या 7 गावापैकी एक म्हणजेच गोपगव्हाण एक पुनर्वसन गाव आहे. याच पुनर्वसन गावामध्ये अनेक कुटुंबांना प्रशासनाने घरे सुद्धा बांधून दिली, मात्र अद्यापर्यंत प्रशासनाने येथील नागरिकांना कोणत्याच सुखसुविधा दिले नसल्याने नागरिक वंचित दिसून येत आहेत. येथे शाळेचे बांधकाम तर पिण्याच्या पाईपलाईन निकृष्ट दर्जाची, यासोबतच विजेचा पत्ताच नाही. अनेकदा निवेदन देऊन सुद्धा प्रशासनाने यावर चुप्पी साधल्याचे दिसून येत आहेत. पहा पुनर्वसन गोपगव्हाण एक वंचित गावाचा हा स्पेशल वृत्तांत.
भातकुली तालुक्यातील निम्नपेठी प्रकल्पाअंतर्गत 7 गावांचे पुनर्वसन करण्यात आले. त्यामधूनच एक गोपगव्हाण हे गाव सुद्धा आहे. निम्नपेठी प्रकल्पाचे हे काम जवळपास पूर्णपणे होण्यास आले आहे. मात्र पुनर्वसन केलेल्या गावांमध्ये कुठल्याच प्रकारची सोयीसुविधा अद्याप दिसून येत नाही. गावामध्ये लाईट, पाणी कुठल्याच प्रकारची सुविधा दिसून येत नाही. तसेच गावांमध्ये ग्रामपंचायत व शाळेचे बांधकाम केलेले होते, मात्र चालू होण्याअगोदरच काम निकृष्ट दर्जाचे दिसून येत आहे. शाळेतील खिडक्या दरवाजे पूर्णपणे तुटलेले दिसून येत आहे. तसेच गावामध्ये पाण्याची टाकीचे बांधकाम पूर्ण झाले होते, मात्र त्याची पाईपलाईन ही निकृष्ट दर्जाची असल्यामुळे गावकऱ्यांना पाण्याची मोठी अडचण भोगावी लागत आहे.
गोपगव्हाणवरून आम्ही इथे पुनर्वसनमध्ये स्थलांतरित केलेलं आहे आणि पुढच्या महिन्यात माझं लग्न आहे. त्या कारणाने इथं पाण्याची व्यवस्था नाही आहे, लाईट नाही आहे. शासनाने इथे नवीन नवीन स्कीम लागूही केलेल्या आहेत आणि मेन धरण आमच्या गावामध्ये असूनसुद्धा आमच्या गावासाठी काहीच सोयी उपलब्ध नाही आहेत. आमच्या गावामुळे दुसऱ्या गावांचा फायदा झालेला आहे, परंतु आमचं गाव सर्वात मागं राहिलेलं आहे.
रस्ते आहेत तुमच्या गावात?
रस्ते बनवायचेच आहेत अजून, रस्त्यांचं काम पूर्ण झालेलं नाही आहे, पाण्याची सोय नाही आहे. इथे सगळे आमच्या म्हणजे गाव लहान असून शेतकरी वर्ग आहे, सर्व मजुरी करणारे लोक आहेत. मजुरी करून पोट भरून त्यांना घर बांधणं आणि एक लाख रुपयापर्यंतची बोर खोदणं हे सोयीस्कर नाही आहे त्यांच्यासाठी. तर शासनाने इथे पाणी पुरवठ्याची सोय लवकरात लवकर करावी.
तसेच सर्व गावकऱ्यांनी संभाजी ब्रिगेड संस्थेमार्फत अनेकदा निवेदन देऊन सुद्धा त्यांच्या मागण्या प्रलंबितच दिसून येत आहे. सरसकट गावातील सर्व कुटुंबांना घरकुल मान्य करून द्यावे, पुनर्वसन या ठिकाणी मिळालेल्या प्लॉटवरील असलेला बोजा रद्द करण्यात यावे, नाल्याचे खोलीकरण करून दुरुस्ती करण्यात यावी अशा अनेक मागण्यांवरून जिल्हाधिकारी यांना निवेदन करण्यात आले. मात्र अद्यापही त्यांच्या मागण्या प्रलंबितच दिसून येत आहे आणि या सोयीसुविधा नसून सुद्धा गावकऱ्यांना तहसीलदारांकडून पत्र मिळाले की लवकरात लवकर गाव स्थलांतरित करण्यात यावे.
निम्मेपेढी प्रकल्प अंतर्गत येणारं जे गाव आहे या गावाचं स्थलांतरण ह्या गोपगव्हाण पुनर्वसनाचं लोणटेकच्या ठिकाणी झालेलं आहे आणि या ठिकाणी गाव स्थलांतरित करत असताना निम्मेपेढी प्रकल्पाचं जे काम चालू आहे हे पूर्णत्वास येत आहे आणि शासन आम्हाला कायमस्वरूपी नोटिसा पाठवत आहे आणि तहसीलदार इतर सर्व का बा तुम्ही गाव स्थलांतरित करा, पण गाव स्थलांतरित करत असताना ज्या ठिकाणी सगळ्या गावाचं पुनर्वसन केलेलं आहे त्या ठिकाणी अत्यंत निकृष्ट दर्जाच्या ज्या सोयीसुविधा त्या ठिकाणी केलेल्या आहे आणि शासन कायमस्वरूपी सांगते का बा तुम्ही त्या ठिकाणी जाऊन स्थलांतरित व्हा, पण या ठिकाणची जी प्रकल्पाची परिस्थिती आहे पाहता तर इथं अत्यंत अशी शाळेची जी परिस्थिती आहे ती अत्यंत घाणेरडी आहे.
का ती इमारत आज पडाच्या मार्गावर आहे. पाण्याचा या ठिकाणचा सगळ्यात भीषण समस्या आहे का बा पाणीसुद्धा या ठिकाणी प्यायला नाही आहे. आणि माननीय तहसीलदार साहेब आणि अभियंता साहेब यांना आम्ही या ठिकाणी एक संभाजी ब्रिगेडच्या वतीने या ठिकाणी निवेदन दिलं होतं आणि त्यांना आमच्या इथल्या ज्या मागण्या आहे या आम्ही रेटून धरल्या होत्या. आणि या ठिकाणी ज्या मागण्या आम्ही त्यांना सांगितल्या होत्या त्या मागण्यांमध्ये होतं का बा या ठिकाणी जे तुम्ही गाव स्थलांतरित करण्याचा प्रयत्न करून राहिले तर त्या ठिकाणी निदान कमसे कम रस्ते, नाल्या ह्या ज्या महत्त्वाच्या ज्या सोयीसुविधा आहे या गावाजवळजवळ सर्व गाववासियांना करून द्याव्या. त्यानंतर या ठिकाणी जो पाण्याचा भीषण समस्या आहे का बा इथं जे लोक राहायला येत आहेत त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही आहे आणि इथली जे पाईपलाईन आहे ही पूर्ण निकृष्ट दर्जाची झालेली आहे. तसेच या ठिकाणी जेव्हा आम्ही या ठिकाणी स्थलांतरित होऊन राहिलो तर या स्थलांतरित करत असताना आम्हाला शासनानं दिलेले आहे, पण त्या प्लॉटवरसुद्धा आज आमच्या बोजे टाकून ठेवलेले आहे आणि हे बोजेसुद्धा काही कमी प्रमाणात नाही आहे. जवळपास 4000 स्क्वेअर फूटच्या प्लॉटवरती या 44 ते 45 हजाराचा बोजा आहे. आणि आम्ही या प्रकल्पाला जमीन देत असताना आमच्या जमिनीचा वायदा आणि घर देत असताना घराचा घर टॅक्स हे पूर्ण नील करून शासनाला आम्ही त्या ठिकाणी आमच्या खरेद्या झाल्या होत्या. पण शासनानं जेव्हा आम्हाला ह्या दिल्या, जेव्हा आम्हाला या ठिकाणी प्लॉट दिले तर या ठिकाणी आता त्याच्यावरती बोजे टाकलेले आहे आणि हे बोजे आम्ही का म्हणून भरायचे बा.
कुठल्याही सोयीसुविधा नसताना गाव स्थलांतरित करावे तरी का, हा प्रश्न गावकऱ्यांनी निर्माण केला. मागण्या पूर्ण न केल्यास संभाजी ब्रिगेडच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसू असा इशारा सुद्धा गावकऱ्यांनी दिलाय.
राहिले त्यांना वाटते की जोपर्यंत आम्ही येईल तिथून हटवावं आणि आपले कामं सुरू ठेवावं, ते त्या हिशोबानं देऊन राहिले. पण इथं कोणची व्यवस्थाच नाही तर कशी येणार आहे कोणी, हा प्रश्न निर्माण होऊन राहिला ना तिथं. आता त्यांनी पूर्णपणे दरवाजे बसवले आहे, उद्या चालून कमी जास्त झालं तर ते त्यांच्यावर जिम्मेदारी येणार आहे. तोपर्यंत इथचा गावचा कोणचाच तिथून हलणार नाही जोपर्यंत इथं सुखसुविधा होत नाही तोपर्यंत. आणि त्यांनी शासनानं बळजबरी करू नये याच्यावर, नाही तर कसं आहे आम्ही आंदोलन करा उपोषण मांडलं तिथं, दुसरं काहीच होणार नाही.